नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रसिद्ध करण्यात आलेल्या मतदार यादीमधील मोठ्या प्रमाणावर आढळणारी बोगस आणि दुबार नावे तातडीनं रद्द करण्यात यावीत, अन्यथा निवडणूक आयोग आणि महानगरपालिका प्रशासनाविरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार, असा गंभीर इशारा समाजवादी पार्टीचे जिल्हाध्यक्ष श्री नितीन मिरजकर यांनी सांगली येथील आयोजित पत्रकार परिषदेत दिली. भारतीय निवडणूक आयोगाच्या नियमानुसार कोणत्याही नागरिकास त्याच्या कायमस्वरूपी रहिवासी पत्त्यावर एकाच ठिकाणी मतदार म्हणून नोंदणी करण्याचा अधिकार आहे. तथापि काही प्रस्थापित राजकीय नेते आणि माजी नगरसेवकांनी प्रशासनाशी संगनमत करून भ्रष्ट नीतीचा अवलंब करत आर्थिक गैरव्यवहाराच्या माध्यमातून महानगरपालिका हद्दीत रहिवासी नसतानाही आपली आणि समर्थकांची नावे मतदार यादीत बेकायदेशीरपणे समाविष्ट करून घेतल्याचा आरोप श्री नितीन मिरजकर यांनी केला आहे. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका मतदार यादीतील अनेक नावे दुबार तसेच बोगस आहेत. प्रत्येक प्रभागात अंदाजे पाचशे ते हजार नावे बोगस स्वरूपाची असल्याचे आढळून आले आहे. सांगलीतील भाजपच्या एका बड्या नेत्याने स्वतःच्या शिक्षण संस्थांमधील कर्मचाऱ्यांची आणि त्यांच्या कुटुंबियांची सुमारे पाचशे नावे प्रभाग क्रमांक आठ, नऊ, दहा आणि चौदामध्ये बेकायदेशीर रीतीने नोंदवल्याचे समोर आले आहे. प्रत्यक्षात हे मतदार मिरज विधानसभा क्षेत्रातील तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील आहेत. तसेच ओळख लपवण्यासाठी काही बोगस मतदारांनी मधल्या नावाच्या जागी वडिलांच्या ऐवजी आईचे नाव नमूद केलं असल्याचं दिसून येते. तसेच प्रभाग क्रमांक आठ मधील एका माजी नगरसेवकाने आपला राजकीय फायदा साधण्यासाठी जत तालुक्यातील वाशाण, बाज, बनाळी इत्यादी गावातील सुमारे सातशे नावे मतदार यादीत दुबार आणि बोगस स्वरूपात समाविष्ट करून घेतल्याचा आरोप करण्यात आला आहे. हे मतदार जत तालुका स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसोबतच सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका निवडणुकीत मतदान करत आहेत. तसेच ते प्रत्यक्षात महानगरपालिका कार्यक्षेत्रातील रहिवासी नाहीत. या सर्व गैरकारभाराविरोधात श्री नितीन मिरजकर यांनी महाराष्ट्र निवडणूक आयोग आणि जिल्हाधिकारी कार्यालय तसेच सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त श्री सचिन सांगावकर यांच्याकडे अधिकृत तक्रार दाखल केली आहे. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की दुबार आणि बोगस नावे ही निवडणूक आयोग, जिल्हाधिकारी कार्यालय, महानगरपालिका यांनी तातडीनं शोधून काढावीत, ती त्वरित रद्द करावी, तसेच संबंधितांवर कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी. अशा भ्रष्ट नीतीमुळे प्रस्थापित नेत्यांना निवडणुकीनंतर मतगणना करताना सुरुवातीपासूनच पाचशे हजार मतांचा अनैतिक फायदा मिळतो, परंतु प्रामाणिक उमेदवारांना शून्यापासून मतगणना सुरू करावी लागते आणि ही कृती प्रामाणिकपणे निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांकरिता गंभीर आणि अन्यायकारक असून ती पूर्णपणे बेकायदेशीर आहे, असंही श्री नितीन मिरजकर यांनी म्हटलेलं आहे. यावेळी पत्रकार परिषदेत ॲडव्होकेट अभिषेक खोत, काँग्रेसचे नेते श्री रोहित नगरकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे नेते श्री रुपेश मोकाशी, श्री रवींद्र खराडे, श्री जितेंद्र हेगडे, श्री अमोल कोष्टी हे उपस्थित होते.